अनेक वर्षांपासून प्रतीक्षा असणाऱ्या गिरगाव मेट्रो स्थानकाची झलक आज गिरगावकरांना बघायला मिळाली. गिरगावातील व्हॉट्सअप ग्रुपवरती आज सकाळपासून मेट्रो स्थानकाचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यामुळे बहुप्रतीक्षित गिरगाव मेट्रो लवकरच सुरू होणार अशी चिन्ह आता नागरिकांमध्ये दिसू लागली आहेत. त्याचमुळे दक्षिण मुंबईतून उपनगरातला प्रवास आता काहीसा सुखकर होताना बघायला मिळेल. तर गिरगावकरांची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण या संदर्भातला एक मेट्रो स्थानकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मिलिंद कारेकर सध्या आपल्यासोबत आहेत. मिलिंद, महत्त्वाची अपडेट आपण सध्या पाहू शकतो. तो व्हिडिओ सध्या आपण पाहतोय, मेट्रो स्थानकाचा हा व्हिडिओ आहे. गिरगावकरांची आता प्रतीक्षा संपल्याची काहीशी चिन्ह दिसत आहेत. काय एकंदरीत प्रतिक्रिया उमटतात प्रवाशांच्या?
बरोबर, गेल्या सहा सात वर्षापासून मेट्रो स्थानकाचं काम सुरू आहे गिरगावात. जवळजवळ अनेक सहाशे ते सातशे लोकांनी आपली घरं याच्यासाठी बहाल केलेली आहेत मेट्रोला. त्यानंतर आज हे काम पूर्ण होताना कुठेतरी दिसून येत आहे. गिरगावातनं अनेक मंडळी उपनगरामध्ये बांद्रा, गोरेगाव, अंधेरी या परिसरात कामधंद्यासाठी ये जा करत असतात. त्यांच्यासाठी खूपच ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून सगळीकडे गिरगाव परिसरात आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. मग मेट्रो कधी सुरू होते आणि केव्हा आपला प्रवास सुरू होतोय मेट्रोनी याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, रहिवाशांचं, गिरगावकरांचं.
नक्कीच मिलिंद, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.